तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर आज चर्चा होणार आहे अदानी विल्मार लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, बऱ्याचशाच वेळेला अदानीच्या स्टॉक्सबद्दल मी चर्चा केलेली आहे आणि मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की हे स्टॉक्स मित्रांनो खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहेत, ओव्हर हायप्ड आहेत आणि मुख्य म्हणजे मॅनिप्युलेटेड स्टॉक्स आहेत. ह्याच्यामध्ये बाईंग करू नका. आता बऱ्याचशाच लोकांनी ऐकलं, बऱ्याचशाच लोकांनी नाही ऐकलं आणि मित्रांनो आज त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहेत. 291 रुपये 10 पैसे मित्रांनो शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राईस होतं. एकाच दिवसामध्ये मित्रांनो स्टॉक हा मित्रांनो 10% पडलेला आहे. आत्तापर्यंत मित्रांनो जी काही ह्याची मोमेंटम झालेली आहे ती सगळी मोमेंटम ह्या ठिकाणी या स्टॉकने गमावलेली आहे. आता जर तुम्ही चर्चा केली मित्रांनो, ह्याचा जो IPO आला होता तो 2022मध्ये आला होता 381 रुपयाच्या आसपास मित्रांनो ह्या कंपनीचा IPO आला होता. त्यानंतर तुम्ही हाय जर बघितलात मित्रांनो, एक साधारणतः 408 रुपये 95 पैशांचा हाय ह्याने बनवला होता. म्हणजे IPO आल्यापासून जर तुम्ही मित्रांनो चर्चा केली तर ह्याने ऑलमोस्ट मला वाटतं एक साधारणतः 128% रिटर्न म्हणजे 100%हून अधिक रिटर्न ह्या कंपनीने मित्रांनो दिले. पण त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता कंटिन्युअसली एक डाऊन ट्रेंडमध्ये हा स्टॉक आपल्याला जाताना दिसलेला आहे. आत्तापर्यंत टॉपपासून 64% मित्रांनो हा स्टॉक काय झालेला आहे, ड्रॉप झालेला आहे आणि अजूनसुद्धा हा स्टॉक मित्रांनो काय होऊ शकतो, ड्रॉप होऊ शकतो. आता ह्याच्या मागचं कारण काय त्याविषयी आपण चर्चा करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला नितांत गरज आहे. 5 वर्षामध्ये सॉरी एका वर्षामध्ये मित्रांनो बघू शकता 20.81% हा स्टॉक डाऊन आहे. 6 महिन्यामध्ये 13% डाऊन आहे. एका महिन्यामध्ये 5.5% हा स्टॉक डाऊन आहे. 5 दिवसांमध्ये 10% हा स्टॉक मित्रांनो पडलेला आहे आणि काल इंट्राडेमध्ये एक साधारणतः 10% घसरण म्हणजे आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता ह्याच्यामागचं सगळ्यात मोठं कारण काय होतं मित्रांनो, आता जे कंपनीचे प्रमोटर्स आहेत तेच मित्रांनो ह्या ठिकाणी काय करणार आहेत, स्टॉक सेल करणार आहेत. येस मित्रांनो, ह्या प्रमोटर कंपनीजमध्ये मित्रांनो एक अदानी कमोडिटीज नावाची एक ह्या ठिकाणी कंपनी आहे, म्हणजे LLP आहे. ओके, त्यांनी काय ठरवलेलं आहे, ह्या कंपनीच्या लगभग 13.50% हिस्सा हे काय करणार आहेत ह्या ठिकाणी सेल करणार आहेत. म्हणजे जर तुम्ही व्हॅल्युएशन जर तुम्ही बघितलं 13.50%चे जे काही शेअर्स आहेत ते किती होतात, साधारणतः माझ्या मते 17,54,56,612 ह्या ठिकाणी काय होतात मित्रांनो शेअर्स होतात. हे शेअर्स ही कंपनी काय करणार आहे मित्रांनो, विकणार आहे. 10 जानेवारीला ऑलरेडी मित्रांनो कंपनीने ह्यातले थोडेसे शेअर्स विकलेले आहेत. म्हणजे एका दिवसात इतके मोठे जास्त शेअर्स विकल्या कारणाने आपल्याला इंट्राडेमध्ये 10% घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता मित्रांनो ही जी काही घसरण आहे ती थांबणार नाही आहे बरं का. तुम्हाला असं वाटलं असेल की आता स्टॉक खाली आलेला आहे, आता खरेदी करूया, सो जरा थांबा, ही घसरण अजून होणार आहे मित्रांनो. कारण कंपनीने सांगितलेलं आहे की 13 जानेवारी रोजी पुन्हा एकदा अदानी कमोडिटीज जी काय LLP आहे ती काय करणार आहे, आणखीन शेअर्स या ठिकाणी सेल करणार आहे. सगळ्याच्या सगळे शेअर्स यांनी आत्ता विकलेले नाही आहेत, थोडे शेअर्स 10 तारखेला विकलेले आहेत. अजून हे काय करणार आहे कंपनी 13 तारखेला हे शेअर्स विकणार आहेत OFSच्या माध्यमातून. आता मित्रांनो OFSच्या माध्यमातून ही कंपनी काय करेल, 275 रुपयाच्या प्राइस बँडवरती हे शेअर्स काय करणार आहे मित्रांनो, विकणार आहे. आणखीन एक मित्रांनो धक्कादायक गोष्ट ह्या कंपनीने मित्रांनो जाहीर केलेली आहे, ती काय जाहीर केलेली आहे, कंपनीने असं सांगितलेलं आहे की जर OFS या ठिकाणी ओव्हर सबस्क्राईब झाला, काय झालं मित्रांनो, ओव्हर सबस्क्राईब झाला, सो कंपनी काय करेल, आपला जो काय स्टेक आहे आता फक्त 13% विकतायत, ओके, त्यानंतर कंपनी काय करेल, आणखीन 20% हा स्टेक विकेल मित्रांनो. म्हणजे आणखीन हा स्टॉक मित्रांनो काय होऊ शकतं, खाली जाऊ शकतो, ह्याची दाट शक्यता ह्या ठिकाणी सध्या आपल्याला दाखवली जात आहे. आता कंपनी नेमकं काय करते मित्रांनो बघा, कंपनीचा एक ऑइल ब्रँड आहे फॉर्च्यून नावाचा, बऱ्याचशाच वेळेला तुम्ही ऐकलं असेल, जे काही इडिबल ऑइल आहे, खाद्यतेल आहे, ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आणि फॉर्च्यून नावाचा ह्यांचा फार एक जास्त मोठा फेमस या ठिकाणी ब्रँड आहे. आता ह्या ठिकाणी कंपनीचे व्हॅल्युएशन्स मित्रांनो तुम्ही बघितले तर ह्या ठिकाणी मी थोडेसे कंपनीचे व्हॅल्युएशन्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. डायरेक्टली आपण स्क्रीनरवरती जाऊया आणि ह्या ठिकाणी स्क्रीनरवरती जाऊन या कंपनीच्या व्हॅल्युएशन्सविषयी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. आता कंपनी मित्रांनो एक लार्ज कॅप कंपनी, कारण 37,000 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. पी अर्थातच खूप जास्त खाली आलेला आहे, 35.9चा ह्या ठिकाणी मित्रांनो पी आहे. बुक व्हॅल्यू बघा 68 रुपये 60 पैशांची बुक व्हॅल्यू आहे आणि 291 रुपयाचं मित्रांनो ह्या ठिकाणी काय करंट प्राईस आहे. म्हणजे करंट प्राईसच्या हिशोबाने मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर स्टॉक किती महाग आहे साधारणतः ह्या ठिकाणी जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर मला असं वाटतं की स्टॉक सध्या आपणाला 4 पटीने महाग दिसतोय त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. ओके, सो ठीक आहे, एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती स्टॉक हा मित्रांनो आलेला आहे, पण अगेन हा स्टॉक मित्रांनो खाली जाऊ शकतो. आता हा स्टॉक अजून किती खाली जाऊ शकतो त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. आता जर मित्रांनो बघितलं तर return on capital employed, return on इक्विटीचा जर विचार केला तर रिटर्न ऑन इक्विटी फारच जास्त कमी आहे, 3.65% रिटर्न ऑन इक्विटी आहे आणि 10.4% मित्रांनो ह्या ठिकाणी काय फक्त रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे, म्हणजे बिलो ॲव्हरेज ह्या ठिकाणी रिटर्न कंपनी ह्या ठिकाणी कमवताना आपल्याला दिसत आहे. आता नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंटिन्युअसली मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचा नेट प्रॉफिट वाढतोय. 2014मध्ये बघू शकता 4 कोटींचा नेट प्रॉफिट, आता 1053 कोटींचा नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी जाऊन पोचलेला आहे. आता सेल्स ग्रोथ जर बघितली तर सेल्स ग्रोथ पण चांगली आहे मित्रांनो, 5 वर्षामध्ये 11%, 10 वर्षामध्ये 13% आणि फक्त जे काही मित्रांनो ह्या ठिकाणी <coughs> प्रॉफिट ग्रोथ आहे ती प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनीची ढासळलेली आहे. ते सुद्धा एक मोठं कारण आहे की या स्टॉकमध्ये मित्रांनो आपल्याला घसरण पाहायला मिळत आहे. ओके, चला आता आपण विचार करूया मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचे जे काही बॅलन्स शीट्स आहेत ते ह्या ठिकाणी काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. रिझर्व्स कंपनीकडे 8,790 कोटींचे आहेत, 2,001 कोटींचं कर्ज आहे, 723 कोटींचे रिझर्व्स आहेत आणि 123 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे. बॅलन्स शीट सध्या तरी ह्या ठिकाणी स्ट्रॉंग दिसते. आता विचार करूया मित्रांनो आपण शेअर होल्डिंग पॅटर्नचा. सो शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता ह्या ठिकाणी जर बघितलं तर 87.88% मित्रांनो ह्या ठिकाणी प्रमोटरची होल्डिंग आहे. पण आता ही प्रमोटरची होल्डिंग मित्रांनो कमी होईल, त्याचं कारण काय आहे, कंपनीच्या प्रमोटर्सनी ह्या ठिकाणी शेअर्स विकलेले आहेत. त्यामुळे माझ्या मते एक साधारणतः 87मधून जर आपण ह्या ठिकाणी 13% वजा केले, एक साधारणतः माझ्या मते आता जी काही ह्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग राहणार आहे, जस्ट वन सेकंड मी तुम्हाला कॅल्क्युलेशनच करून सांगतो, एक साधारणतः 75% ह्या ठिकाणी काय राहील, प्रमोटर होल्डिंग ह्या ठिकाणी राहणार आहे. आता प्रमोटर्समध्ये जर बघितलं तर अदानी कमोडिटीज LLP हो का, ही वाली जी कंपनी आहे तीच काय करते मित्रांनो, आपले जे काही शेअर्स आहे ते ह्या ठिकाणी विकत आहेत. चला आता बघूया ह्याच्यामध्ये रिफ्लेक्ट झालेलं आहे का नाही ते. येस, अद्याप तरी काही रिफ्लेक्ट झालेलं नाही आहे, पण कदाचित माझ्या मते थोड्या दिवसांमध्ये काय होईल, ह्या ठिकाणी हे जे काही डेटा आहे ते ह्या ठिकाणी रिफ्लेक्ट व्हायला सुरुवात होईल. चला आता आपण टेक्निकली बघूया की स्टॉक हा आणखीन किती ह्या ठिकाणी खाली येऊ शकतो. सो मित्रांनो बघा, मी तुम्हाला ह्या अगोदर देखील सांगितलं होतं की अदानीचे जितकेही स्टॉक्स आहेत सगळे स्टॉक्स मित्रांनो ओव्हर हाईप्ड आहेत, मॅनिप्युलेटेड आहेत, त्यामुळे ह्यांच्यापासून लांब राहा. आता किती लोक ह्याच्यापासून लांब राहिलेत आणि किती लोक ह्यामध्ये खरेदी केली ते काय मला माहीत नाही, पण मेजॉरिटी लोकांनी खरेदीच केलेली आहे मित्रांनो, कारण अदानीची इतकी जास्त हाईप होती की जितके पण मला कॉल्स यायचे, ओके, इवन मला, मी एक डीलरचा जॉब करतो स्टॉक मार्केटमध्ये, सो त्यामुळे बऱ्याचशाच क्लायंट मला कॉल करतात. मेजॉरिटी ऑफ the क्लायंट्सने मित्रांनो ह्या ठिकाणी अदानीचे स्टॉक्स घेतलेले आहेत. इवन मी त्यांना सांगितलं तरीसुद्धा त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे लोक शेवटी तेच करतात जे त्यांच्या मनाला वाटतं. ओके, सो मित्रांनो बघू शकता आता सध्या खूप क्रुशल लेवलवरती हा स्टॉक आहे मित्रांनो. ह्याची जी काय IPOची ओपनिंग झाली होती ती साधारणतः 227 रुपयेपर्यंत झालेली होती आणि आता जो काही याच्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट आहे तो इम्पॉर्टंट सपोर्ट कोणता आहे ह्या ठिकाणी मी तुम्हाला एक लेवलच ह्या ठिकाणी ड्रॉ करून दाखवतो, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या सविस्तररित्या लक्षात येतील. सो मित्रांनो यस, हा जो काही झोन आहे सध्या ज्या झोनपाशी हा स्टॉक मित्रांनो ट्रेड करतोय तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं काम करतोय. म्हणजे 280चं लेवल मित्रांनो ह्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट सपोर्ट आहे. तेथे मित्रांनो जर हा स्टॉक मित्रांनो खाली आला, तिथून जर हा स्टॉक मित्रांनो खाली आला, सो डेफिनेटली मित्रांनो ह्याची खूप जास्त गॅरंटी आहे की येत्या काहीच दिवसांमध्ये, इव्हन मला वाटतं एक 2 ते 3 आठवड्यामध्ये हा स्टॉक मित्रांनो 228 रुपयांच्या लेवलपर्यंत इझिली ह्या ठिकाणी पोहोचू शकतो. ओके, ह्याची शक्यता मित्रांनो खूप जास्त दाट आहे, कारण जर डेली टाइम फ्रेमवरती जर तुम्ही दोन बघितला तर सिच्युएशन खूप जास्त मित्रांनो वाईट सिच्युएशन आहे या ठिकाणी. तुम्ही स्पष्ट बघा, डायरेक्ट मित्रांनो ह्या ठिकाणी गॅप डाऊन ओपनिंग होती. ओके, आणि आता मंडेला सुद्धा मित्रांनो खूप जास्त गॅरंटी आहे की ह्या ठिकाणी गॅप डाऊन ओपनिंग होऊ शकते आणि स्टॉक मित्रांनो 230 रुपयाचे लेवल आपल्याला येत्या काही दिवसात दाखवू शकतात. आणि मुख्य म्हणजे 200 EMIचं जे काही मित्रांनो मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्यासुद्धा खाली स्टॉक ट्रेड करतोय, त्यामुळे ह्याची शक्यता खूप जास्त वाढलेली आहे. सो सध्या तरी या स्टॉकपासून लांब राहा मित्रांनो. जर व्हॅल्युएशन मित्रांनो चांगलं आलं, जर तुम्हाला बुक व्हॅल्यूच्या आसपास हा स्टॉक भेटत असेल तर तुम्ही हा स्टॉक खरेदी करू शकता, कारण मला असं वाटतं की सध्यासुद्धा ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये अजून बरीचशीच घसरण बाकी आहे, कारण 13 तारखेला म्हणजे उद्याच आणखीन जास्त क्वांटिटी ह्या ठिकाणी सेल होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला 200 रुपयाच्या आसपास हा स्टॉक भेटत असेल सो डेफिनेटली तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, पण सध्या तरी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई करू नका, अजूनसुद्धा चांगले व्हॅल्युएशन्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहेत. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.